Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
शहर विकासाला चालना देऊन पायाभूत सुविधा निर्माण करून देण्याचे कार्य खासदार विखे यांनी केले. अश्विनी जाधव. शहरातील कराचीवाला नगरच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता चकाकणार. शहराच्या विकासाला चालना देऊन पायाभूत सुविधा निर्माण करून देण्याचे कार्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम त्यांनी केले. निधी उपलब्ध करून प्रभागातील विविध विकासात्मक कामे पाठपुराव्याने मार्गी लावण्यात आल्याची भावना नगरसेविका अश्विनी जाधव यांनी व्यक्त केली. शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील कराचीवाला नगर येथे मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभाप्रसंगी नगरसेविका अश्विनी जाधव बोलत होत्या. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीतून आणि प्रभागातील नगरसेवकांच्या पाठपुराव्याने मार्गी लावण्यात आलेल्या या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी भाऊसाहेब उनवणे, प्रकाश खंडेलवाल, प्रकाश पोखरणा, निलेश चोपडा, राहुल झंवर, भूषण बिहानी, लक्ष्मीकांत झंवर, योगेश परदेशी, ॲडव्होकेट आरिफ शेख, राजू डागा, रजत दायमा, कल्पेश इंदानी, योगेश बजाज, हर्षल जोशी, महेश बोरा, धीरज डागा, पुष्पा दायमा, मथुराबाई खंडेलवाल, विजय लड्डा आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 10 मधील कराचीवाला नगर या भागातील खूप दिवसापासून रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. तर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे मी आणि माझ्या पॅनलमधील सर्व नगरसेवकांनी वेळोवेळी पाठपुरावा करून ते काम आज निधी मंजूर करून ते काम आज चालू करून त्याचा शुभारंभ इथे केलेला आहे. सुजयदादा आणि सचिन जाधव तसेच माझ्या पॅनलमधील सर्व नगरसेवक यांनी हे सर्व काम मंजूर करून आणले, त्याबद्दल मी सुजयदादांचे खूप खूप आभार मानते आणि प्रभागातील हा रस्ता चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल असे मी आश्वासन देते.
इलेक्शनच्या आधी हा रस्ता होतो याला खूप महत्त्व आहे आणि आचारसंहिता लागण्याच्या आधी हा कार्यक्रम होऊन रस्त्याचं काम लगेचच सुरू होणार आहे. फक्त एवढीच अपेक्षा आहे की अत्यंत चांगल्या दर्जाचा हा रस्ता व्हावा आणि हा जो काही आमच्या नगरसेवकांनी प्रयत्न करून हा जो रस्ता सुरू करण्याचा आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण की डांबरीकरण करण्याचा जो काही प्रयत्न केला आहे त्याबद्दल त्यांचे मनस्वी अभिनंदन आणि त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.